नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी kharvas घेऊन आलेली आहे मालवणी पद्धतीमध्ये. तर माझ्याकडे म्हशीचं चीक होतं, त्याचं मी दाखवते. आजकाल मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारची खरवसची पावडरही भेटते, पण ह्या चिकापासून जर तुम्ही kharvas केला तर एक नंबर व्यवस्थित आणि एक नंबर प एवढा अप्रतिम होतो ना, खूप छान लागतो. तर आधी मी एका बाजूला मिक्सरमध्ये अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं आणि थोडीशी हळद घालून मी हे मिक्सरला वाटून पाणी घालून त्याचा रस काढून घेतला आहे. म्हणजे अर्धा ग्लास हा मी नारळाचं दूध काढलेलं आहे. आणि तो नारळाचं दूध काढून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी अर्धा टोप माझ्याकडे चीक होतं म्हशीचं, तो मी घातलेला आहे आणि एक ग्लास म्हशीचं दूध घातलेलं आहे. हे सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी एक वाटी गूळ घेतलेला आहे, तो चांगला तुम्ही व्यवस्थित त्याच्यात मिक्स करून घ्यायला पाहिजे. आणि अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे, त्याच्यामध्ये थोडीशी मी वेलची घालून हे सगळं मी मिक्स करून घेत आहे. म्हणजे जे गुळाचे वगैरे खडे असतात ना, ते सगळे मिक्स झाले पाहिजे. तर तुम्ही जेवढं होईल तेवढं हाताने करा, चमच्याने नाही होत लवकर, हाताने लगेच मिक्स होतो. त्याच्यानंतर मी एका बाजूला टोपामध्ये चाळणी घेऊन ते मी गाळून घेतले, म्हणजे जो कचरा काय वगैरे असेल, गुळामध्ये पण कचरा असतो, तो सगळा मी काढून घेतला आहे. तर एवढा हा कचरा निघालेला आहे त्याच्यामध्ये, तर तो काढून झालेला आहे. आता मी एका बाजूला मोठ्या टोपामध्ये पाणी ठेवले, ते पाच मिनटं आधी मी गरम करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये ते गरम करून झाल्यानंतर मी ते जो चिकाचा जो टोप मी केलेला आहे ते बॅटर, ते सगळं त्याच्यात ठेवून मी गॅसवर केलेलं आहे. म्हणजे ते पहिल्या आधी पाच मिनटं आधी गॅस फास्ट ठेवायचा आणि त्याच्यानंतर तो स्लो ठेवायचा. मी पंचेचाळीस मिनटं लागले मला शिजायला. आता मी हे उघडून बघते, तर बघा मी सुरी घालून बघितले तर त्याला ते चिटकत नाही, म्हणजे हे शिजलेलं आहे. तर हे जे मी आहे ते बॅटर मी शिजून झाल्यानंतर मी लगेच ते मी कटिंग केलेलं नाही आहे, त्याला मी पाच सहा तासासाठी थंड करायसाठी ठेवलेलं आहे. जेवढा वेळ तुम्ही ठेवाल ते तर तेवढं ते बॅटर चांगलं होतं. आमच्याकडे कोकणामध्ये काय करतात, चुलीवर रात्रीच करतात आणि ते चुलीच्या कोळशांवरच ठेवून देतात आणि सकाळी उठल्यावर ते kharvas आम्ही कटिंग करतो. आणि कटिंग करून झाल्यानंतर बघा ते एकदम असे घट्ट असे मस्त झालेले आहेत, जरासुद्धा तुटलेले नाही आहेत, एक नंबर झालेले आहेत. तर तुम्ही ह्या पद्धतीत नक्की kharvas करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि एकदम असं गोड असं झालेलं आहे, रंगही खूप छान आलेला आहे त्याचा. माझ्या मुलाला बघा खाल्लेला आहे, त्याला खूप आवडलेला आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीत नक्की करा kharvas, तुम्हाला नक्की आवडेल. आणि काही जर चुकलं असेल तर मला सांगा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा.